निलजी गावात दूरदुंडी भीमगोंडा पाटील यांच्या म्हशीच्या गोठ्याला भीषण आग. एक म्हैस मृत्युमुखी, तीन म्हशी 80 ते 90% भाजल्या. पाटील परिवाराला 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान.
गडहिंग्लज तालुक्यातील निलजी गावामध्ये दूरदुंडी भीमगोंडा पाटील यांच्या जनावरांच्या गोठ्याला गुरुवारी रात्री 8च्या दरम्यान आग लागून 3 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप समजलेलं नाही. पाटील यांचा गोठा गावच्या पश्चिम दिशेकडील शेतवडीत आहे. नेहमीप्रमाणे जनावरांचं दूध काढून चारापाणी करून घरी आल्यानंतर रात्री 8च्या दरम्यान आग लागल्याचं त्यांना समजलं. आगीचे लोळ प्रचंड असल्यामुळे गोठा क्षणात भस्मसात झाला. या गोठ्यात एकूण 5 जनावरं होती. त्यापैकी एक जनावर आगीत भस्मसात झालं, तर 3 जनावरं शेजारील लोकांच्या दक्षतेने बाहेर काढण्यात यश आलं. मात्र ती जनावरे 80% भाजल्याच्या अवस्थेत आहेत. यात एक रेडकू सुखरूप वाचलं. या जनावरांबरोबरच गोठ्यातील चारा, शेती अवजारं आणि जळाऊ लाकूडही भस्मसात झालं. आग विझवण्यासाठी गडहिंग्लज येथील अग्निशामक दलाचे जवान मदतीला धावले. घटनास्थळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अतुल कुदळे, डॉक्टर श्रीनिवास वट्टमवार, मंडलाधिकारी अनंत छोले, राजू पाटील आणि तलाठी गोपाल खुपसे यांनी भेट देऊन पंचनामा केला. पाटील यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना गोठ्याला लागलेल्या आगीमुळे आणि जनावरांच्या नुकसानीमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.